नमस्कार निळकंठेश्वर महादेव मंदिर जागृत हनुमान नगर व परिसर वाडी वाडीबुज्रुप या भव्य दिव्य अशा या भगवान शंकराच्या या ठिकाणी मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रावण मासानिमित्ताने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे उद्या दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी दिवसभर या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन चालू केलेलं आहे मागील एक मासापासून श्रावण मास या ठिकाणी अख्ख्या हिंदू आणि भारत वर्षा मदे, हा साधू संतांच्या रीतिरिवाजानुसार पाळला जातो आणि त्याची सांगता म्हणून म्हणजे या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे नगरामधील परिसरामधील सर्व सद्भक्तांनी उदार अंतकरणानं या कार्यक्रमासाठी दरवर्षी आम्हाला या ठिकाणी मदत करत असतात याही वर्षी केलेली आहे तर मन धनानं सर्वजण खूप मेहनत घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम दरवर्षी सुंदररित्या पार पडत असतो आणि याही वर्षी भगवान विकंठेश्वरांच्या आशीर्वादानं हा कार्यक्रम खूप असा व्यवस्थेशीर पार पाडला जाईल त्यांचा आशीर्वाद आहे या मंदिराची स्थापना दोन हजार सोळाला या ठिकाणी झालेली आहे तत्पूर्वी ही जागा वाडी बुजुर्ग या ठिकाणी या जागृत हनुमान नगरमध्ये ओपन स्पेस आहे हा आणि या ठिकाणी आमच्या गुरुमाता मटपती ताई महाराज या ठिकाणी पुजारी म्हणून काम करतात खूप चांगली पूजा असते त्यांची या ठिकाणी छोटंसं पहिलं या ठिकाणी मंदिर होतं आणि त्यांच्या मनामध्ये आलं करिल ते काय नो हे महाराज परिपा बीज शुद्ध अंगी त्यांची इच्छा असल्यामुळं भव्यदवी असं दोन हजार सोळामध्ये सर्वांच्या सहकार्यानं नगरामधील प्रत्येक व्यक्तीनं या ठिकाणी म्हणजे य यथानुशक्ती दान दिलेलं आहे आणि हे भव्यदवी असं मंदिर उभं टाकलं आणि खूप सुंदर असं या ठिकाणी नियोजन आहे म्हणून सर्व नगरातील परिसरातील सर्व सद्भक्तांना आम्ही आवाहन करू इच्छितो विनंती करू इच्छितो कृपया सर्वांनी उद्या या ठिकाणी अकरा ते तीन या वेळेमध्ये या महाप्रसादाचा लाभ घ्यावा तदनंतर या ठिकाणी भजनाचाही कार्यक्रम आहे आणि दिवसभर सत्संगाचे कार्यक्रम चालणार आहेत सर्व सद्भक्तांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती आहे या मुलाखतीसाठी उपस्थित असणारे आमचे एम के चॅनल्स आणि प्रगती न्यूज आणि तसेच आमचे एन सी ए चॅनल्सचे आमचे सर्व बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना धन्यवाद देतो आपणही या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं अशी सर्वांना विनंती आहे आमच्या या समितीचे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आमचे वानोळे काका आहेत आमचे रावते काका आहेत का सर्व या ठिकाणी मंडळी उपस्थित आहे सर्वांचं तन्मन धनानं सहकार्य मिळतं असंच सहकार्य मिळावं अशी मी प्रभू विश्व म्हणजे निळखंठेश्वरांच्या चरणी विनंती करतो आणि थांबतो नमस्कार